ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपले स्वागत. हिंगोली येथील माणिक स्मारक आर्य विद्यालयाचा हा विद्यार्थी शेख रमीराज बेलदार शिवाजी महाविद्यालय हिंगोली या ठिकाणी 12वीपर्यंत शिक्षण घेऊन नांदेड येथील सहयोग महाविद्यालयात सिव्हिल शाखेत पॉलिटेक्निकचे शिक्षण घेतले. यानंतर औरंगाबाद येथील MGM या विद्यापीठात सिव्हिल BTechची पदवी पूर्ण करून project management master of degree या उच्च पदवीकरिता United Kingdom UK London Birmingham City University या विद्यापीठात पुढील शिक्षणाकरिता निवड झाल्याने नुकतेच रवाना झाले आहेत. समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष खलील बेलदार यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव आहेत. यावेळी यांना समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी, आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब, आमदार संतोषदादा बांगर, भाजपचे वरिष्ठ नेते तथा माजी आमदार रामरावजी वडकुते, भाजपाचे नेते तथा पूर्व मुख्याधिकारी रामदास पाटील सुमठाणकर, काँग्रेसचे नेते जकी कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष दिलीपभाऊ चव्हाण, सलीमभाई वारंगा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BD Bangar, समाजवादी पक्षाचे प्रमुख प्रदेश महासचिव परवेज सिद्दीकी, सचिव अब्दुल रऊफ, भाजपा नेते गोवर्धन अण्णा वीरकुवर, देशोन्नतीचे बसंतभया भट, शिवाजीराव मेटकर, ॲडव्होकेट अखिल अहमद, विराट राष्ट्रीय लोकमंचचे शेख नईम शेखलाल, ज्येष्ठ पत्रकार शरद जयस्वाल, सय्यद कोचिंग क्लासेसचे सय्यद सर, काँग्रेसचे नेते मिलिंदभाऊ उबाळे, विशालभाऊ इंगोले, धनंजय मोटर्सचे गजानन काळे, बेलदार समाज संघटनेचे हाजी शेख शिकूर, हाजी शेख अफसर, शेख मुख्तार, शेख नूर, शेख महबूब, हाजी अब्दुल खुद्दूस, हाजी शेख साबेरभाई नांदापूरकर, हनीफभाई तांबोळी, जमीलभाई बागवान, पठाण इम्रान खान व इतर आजी माजी नगरसेवक आणि समाजातील शेकडो प्रतिष्ठित व्यापारी आणि नागरिकांनी भरभरून शुभेच्छारूपी आशीर्वाद दिले. महाराष्ट्रातील बेलदार समाजाचा इतिहास बघता महाराष्ट्रातून हा पहिलाच विद्यार्थी UK United kingdom लंडनला शिकण्याकरिता जात असेल. म्हणून समाजातील प्रत्येक आईवडिलांनी आणि स्वतः विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे महत्त्व समजून घेऊन उच्च शिक्षण घेण्याकरिता बाहेर देशालाही जायचे काम पडत असेल तर याकरिता मागे पुढे पाहू नये आणि शिक्षणामुळेच आपण देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा किंवा स्वतःचा विकास घडवून आणू शकतो, अशी सूचना वजा अपीलिंग सत्काराला उत्तर देताना शेख रमीज बेलदार यांनी बोलून दाखवली. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.